मी स्वतः उमेदवार आहे, त्यामुळे सुरुवातीलाच या पाळधी येथील केंद्राला मी भेट दिलेली आहे. पाहणी करतो आहे, मतदान सुरू झालं किंवा कसं चालू आहे या संदर्भात माहिती घेतो आहे.
आप्पासाहेब, काल आपण बघितलं की मध्यरात्री आपल्या एका ठाकरे सेनेचे जे पदाधिकारी त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. नेमका काय प्रकार होता? आपण देखील 2 वाजेपर्यंत पोलीस स्थानकात थांबून होता.
काल काही गुंडांनी त्या ठिकाणी रमेश आबांच्या गाडीवरती हल्ला केला रेल्वे गेटजवळ आणि गाडीची तोडफोड केलेली आहे. वास्तविक त्यांचा काही संबंध नव्हता, परंतु भीती दहशत निर्माण करण्याच्यासाठी तो प्रकार त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आमचे सहकारी कार्यकर्ते जे आहेत, हेमंत पाटील इथले पाळधीचेच आहेत, त्यांच्याही घरावरती हल्ला झाला. पिंपरीजवळ आमचे जे सहकारी मित्र आहेत, कार्यकर्ते रवींद्र भिलाजी पाटील, दिलीपांना धनगर, ND Patil sir आणि आमचे तालुका अध्यक्ष रवींद्र धनराज माळी सर या चौघांवरती त्या ठिकाणी हल्ला झाला, त्यांना मारठोक करण्यात आली. त्या संदर्भामध्ये धरणगाव पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. त्यांना मेडिकलला नेण्यात आलेलं होतं.
कशा कारणामुळे झालेलं असतं आपल्याला हे काय कारण?
निवडणुकीमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी हा प्रकार झालेला आहे. म्हणजे आज जी निवडणूक सुरू होते मतदान, या मतदानामध्ये कार्यकर्त्यांचं मॉरल कमी व्हावं आणि लोकांना पण भीती वाटावी.